नमस्कार, AGRONEERS या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. पुणे बाजार समिती, एकूण आवक 15,561 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सरासरी दर 1900 रुपये. येवला बाजार समिती, एकूण आवक 14,000 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1839 रुपये, सरासरी दर 1650 रुपये. मालेगाव मुंगसे उपबाजार, एकूण आवक 13,000 क्विंटल, कमीत कमी दर 850 रुपये, जास्तीत जास्त दर 2001 रुपये, सरासरी दर 1900 रुपये. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक 12,600 क्विंटल, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2250 रुपये, सरासरी दर 1750 रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार, एकूण आवक 9500 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1942 रुपये, सरासरी दर 1775 रुपये. कोल्हापूर बाजार समिती, एकूण आवक 8829 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 3100 रुपये, सरासरी दर 1600 रुपये. लासलगाव बाजार समिती, एकूण आवक 8483 क्विंटल, कमीत कमी दर 801 रुपये, जास्तीत जास्त दर 1975 रुपये, सरासरी दर 1825 रुपये. मुंबई बाजार समिती, एकूण आवक 8284 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये, सरासरी दर 1900 रुपये. येवला अंदरसूल उपबाजार, एकूण आवक 8000 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1811 रुपये, सरासरी दर 1650 रुपये. सांगली बाजार समिती, एकूण आवक 5652 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2400 रुपये, सरासरी दर 1450 रुपये. दिंडोरी वणी उपबाजार, एकूण आवक 5077 क्विंटल, कमी जास्त दर 2280 रुपये, सरासरी दर 1775 रुपये. कळवण बाजार समिती, एकूण आवक 4500 क्विंटल, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सरासरी दर 1451 रुपये. धुळे बाजार समिती, एकूण आवक 2428 क्विंटल, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1910 रुपये, सरासरी दर 1600 रुपये. लासलगाव निफाड उपबाजार, एकूण आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 1940 रुपये, सरासरी दर 1841 रुपये. सिन्नर नायगाव उपबाजार, एकूण आवक 791 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1820 रुपये, सरासरी दर 1750 रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक 3100 रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी AGRONEERS या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.